नमस्कार जैन विद्यार्थी मित्रो, मी अमोल देशमुख स्वागत करतो तुमचं आजच्या या अप्रतिम व्हिडिओमध्ये. खूप जणांच्या मनामध्ये एक प्रश्न आहे की Talathi bharti टार्गेट करू, Nagar Parishad भरती टार्गेट करू की Lipik Bharti टार्गेट करू. आणि बहुतेक वेळेला विद्यार्थी जे ना तर ते गर्दीत उभं राहून तोच मार्ग निवडतात जे इतर बाकीचे सगळे निवडतात. जसं एखाद्या गावात एकच जर विहीर असेल तर सगळे गावकरी जे ना तर ती तिथंच पाणी प्यायला, पाणी घ्यायला आणि याच्यासाठी रांगेत राहतात. पण त्या रांगेच्या मागे पुढं कुठंतरी ना एखादी दुसरी स्वच्छ रिकामी विहीर असते आणि आपण फक्त ती माहीत नाही म्हणून तिकडे जात नाही आणि आपण फक्त गर्दीकडे पाहून ती पहिली जी विहीर आहे ना बस तिथंच लाईनीत लागतो. आज मी तुम्हाला नेमकं सांगणार आहे, Lipik Bharti म्हणजे ती दुसरी विहीर आहे तुमच्यासाठी, जिथं गर्दी कमी आहे, पाणी जास्त आहे, संधी खूप आहे, मोठ्या प्रमाणात संधी आहे. आणि आजचा हा व्हिडिओ जो आहे ना तर हा स्पेशल Lipik Bharti तसंच Talathi bharti आणि Nagar Parishad भरती या तिन्ही भरतीमधला तुम्हाला फरक समजेल, निर्णय घेण्यास मदत होईल. जर तुम्ही निर्णय घेतला तर कदाचित तुमचं आयुष्य देखील बदलू शकतं आणि कोणती नोकरी चांगली आहे ते देखील तुम्हाला समजेल आणि कोणती लवकर मिळू शकते किंवा कोणती नोकरी लवकर मिळण्याचे चान्सेस आहेत ते देखील आपण या आजच्या छोट्याशा एक 8-10 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, Talathi bharti म्हणजे गावाच्या व्यवस्थेचा कणा आहे, एक पद आहे, एक गाव, एक ऑफिस. जाहिरात आली की एकदम लाखो विद्यार्थी एकाच वेळी अर्ज करतात. कट ऑफ जो आहे ना तर Talathi भरतीमध्ये आकाशाला भिडलेला दिसतो. एक एक दोन दोन मार्क जरी कमी पडले तर अगदी 2-2 3-3 वर्ष तुमचे वाया जातात, फुकट जातात. Nagar Parishad भरती ही तशीच आहे, पद चांगली आहे पण मर्यादित आहे. जीवघेणी स्पर्धा आहे, प्रचंड स्पर्धा आहे आणि बऱ्याच वेळा स्थानिक लोकांना जे आहे ना तर ते प्राधान्य दिलं जातं. म्हणजेच आपण बाहेरून दुसऱ्या जिल्ह्यातून जर समजा गेलो तर स्पर्धा आधीच जास्त असल्यामुळे आपल्यासाठी जागा जी आहे तर ती कमी असते. पण Lipik भरतीचं जे वास्तव आहे ना तर ते वेगळं आहे. लिपिक म्हणजे राज्य सरकारचा एक महत्त्वाचा मजबूत असा कणा आहे जो प्रत्येक विभागात आवश्यक असतो. महसूल विभाग असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, तहसील असेल, पंचायत समिती, जिल्हा परिषद, मंत्रालय, शिक्षण विभाग, आरोग्य विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, कृषी विभाग, जलसंपदा, उच्च तंत्रज्ञान, समाज कल्याण, महिला विकास, जिकडं बघाल तिकडं तुम्हाला लिपिक पदासाठी संधी आहे. म्हणजे लिपिक हे पद एका पर्टिक्युलर गावापुरतं मर्यादित नाहीये, एका शहरापुरतं ते मर्यादित नाहीये, तर ते संपूर्ण म्हणजे ते संपूर्ण महाराष्ट्रभर जे आहे ना तर हे पद पसरलेलं आहे. म्हणूनच लिपिक भरती जी आहे ना ती ऑल इयर, पूर्ण वर्षभर चालू असणारी एक जत्रा आहे किंवा पूर्ण वर्षभर चालू असणारी एक संधी आहे.
कधी पहा तुम्ही, कुठं ना कुठं, कधी ना कधी कोणत्याही विभागामध्ये तुम्हाला ही Lipik Bharti जी आहे ना तर ती येतच असते. आणि हीच लिपिकची सगळ्यात मोठी ताकद आहे. आणि याच्यासाठी लागतं काय शिक्षण? तुमचं ग्रॅज्युएशन, टायपिंग, कम्प्युटरचं नॉलेज संपलं. Talathi आणि Nagar Parishad भरतीमध्ये तुम्ही एका संधीवर तुमचं सगळं म्हणजे सगळं जे लक्ष जे आहे ना तर ते अवलंबून ठेवता. या वर्षी नाही लागलं तर पुढच्या भरतीत, आणि पुढची भरती काही पुढच्या वर्षी लगेच येतं असं नाही. या भरतीचं जर मागच्या 2015पासून जर पॅटर्न पाहिला तर या भरत्या ज्या आहेत तर त्या म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या वर्षीच येत आहे. पण लिपिक भरतीमध्ये जर तुमचा अभ्यासक्रम एकदा व्यवस्थित झाला तर 4 ते 5 वेळा कमीत कमी, कमीत कमी सांगतो मी, कमीत कमी 4 ते 5 वेळा तुम्हाला जाहिराती दिसणार आहे कमीत कमी. आता इथून पुढे तर तुम्हाला कमीत कमी 25 पार संधी ज्या आहेत तर त्या लिपिक भरतीसाठी मिळणार आहे. म्हणजे एका वर्षात तुम्हाला कमीत कमी 10 ते 12 चान्सेस जे आहेत ना तर ते नक्कीच मिळणार आहे. हे म्हणजे असं आहे की तुम्ही एखाद्या टीमसोबत एक मॅच खेळायची, ती जिंकायची का हारायची, हे प्रेशर, हे दडपण तुमच्यावर आहे. हारले तर तुमचं वर्ष वाया जाणार, 2-3 वर्ष मेहनत तुमची वाया जाणार. आणि दुसरीकडे तुम्हाला त्याच टीमसोबत सिरीज खेळायची आहे, म्हणजे तुम्ही एक मॅच जरी हारले तरी तुम्हाला कमबॅक करण्यासाठी चान्स आहे. म्हणजे एकदा जरी हारला तरी पुढच्या मॅचमध्ये तुम्हाला संधी मिळते. आणि स्पर्धेचा विचार जर केला तर तलाठीमध्ये एक जागा असते आणि एका जागेसाठी हजारो लोकांनी पात्रता त्यांची सिद्ध केलेली असते. नगर परिषदेत ज्या काही जागा असतात त्यांचेही अर्ज लाखोमध्ये आणि हजारोमध्ये असतात. पण लिपिक मात्र जे ना तर ते विभागानुसार 10, 20, 50, 500, 1000, अगदी आपली याची माननीय न्यायालयाची जी भरती 5223 प्युअर लिपिकची पद आहेत, त्यावर कुठलंही पद नाही आहे. 2228 ती देखील एक वेगळी आहे. म्हणजे अशा जागा ज्या आहेत ना तर त्या भरमसाठ आहेत, जागा जास्त आहे आणि कट ऑफ जो आहे ना तर ऑटोमॅटिकली कमी लागतो, कारण तिकडे स्पर्धा कमी आहे. खूप चांगले विद्यार्थी जे आहेत ना तर ते Talathi नगर परिषदेकडे धाव घेतात, तिकडेच पळतात. त्यामुळे लिपिकच्या तुलनेमध्ये ज्यांची तयारी मीडियम स्वरूपाची आहे ना ते विद्यार्थी पण इकडे सिलेक्ट होऊन जातात. म्हणजे लिपिक पद जे आहे ना ही तुमच्यासाठी एक स्मार्ट चॉईस आहे. Talathi bharti आणि नगर परिषद भरती ह्या ज्या आहेत ना या हायफाय चॉईस आहे. मग तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला स्मार्ट चॉईस घ्यायची आहे की हायफाय चॉईस घ्यायची आहे. तुमच्यासाठी कमेंट्समध्ये एक एक शब्द लिहा, तुम्हाला स्मार्ट चॉईस पाहिजे की हायफाय चॉईस पाहिजे.
कामाच्या स्वरूपात जर पाहसाल ना तुम्ही तर त्यातही तुम्हाला खूप मोठा फरक दिसेल. Talathila पूर्ण गावाची जबाबदारी आहे, सातबारा, फेरफार, महसूल, वीज, रस्ते, पाणी यांच्यामधला तणाव, नागरिकांसोबत थेट त्यांचा राग असेल, लाभ असेल, सगळं काही त्याला सहन करावं लागतं. नगर परिषदेत ही काय आहे की नागरिकांचा थेट संपर्क असतो, राजकीय प्रेशर आणि दबाव असतं, ऑन फील्ड ड्युटी असते, कधी कधी पाण्याच्या टाकीवर चढा, कधी नाल्यात उतरावं लागतं. पण लिपिकाचं जे काम आहे ना तर ते जवळपास एका ऑफिसच्या चौकटीतच असतं. कागदपत्र असतात, नोंदी आहेत, फाईल आहेत, ऑनलाईन कारभार आहे, पत्रव्यवहार आहे, सरकारी प्रक्रिया आहे. शरीरावर जास्त काही ताण नाही, आरोग्यावर काही जास्त काही ताण येणार नाही. आणि कामाच्या वेळा निश्चित आहे, सकाळी 9 ते 5, इतर कुठल्याही शिफ्टमध्ये जायची गरज नाही आहे, जास्त प्रवास करायची गरज नाही आहे. म्हणजे तुमच्या नोकरीसोबत तुमचं घर, कुटुंब, मुलांचं शिक्षण, जर थोडंफार जर डोक्यानं मारवाडी असेल तर स्वतःचा व्यवसायही तुम्ही पुढे चालू करू शकता, किंवा पुढचं जर तुम्हाला काही नवीन एखादं जर पद मिळवायचं असेल तर हे सगळं जे सांभाळणं जे आहे ना या talathi bharti म्हणजे आणि ह्या नगर परिषद भरतीतून सिलेक्ट झाल्यात ते सांभाळणं थोडंसं अवघड जाईल, जेवढं सांभाळणं तुम्हाला लिपिक झाल्यावर सोपं जाईल. आणि पगाराच्या बाबतीतही लिपिक काही मागं आहे का? सुरुवातीलाच तुम्हाला 19,900 ते 63,200 या वेतन श्रेणीतला पगार मिळतो. याच्यावर अधिक तुम्हाला DA, HRA, TA, increment आहे, भविष्य निर्वाह निधी आहे, पेन्शन आहे, यासारख्या सगळ्या सुविधा आहेत. Talathi आणि नगर परिषदेतही सारखाच पगार असतो, पण तणावाच्या मानाने लिपिकचा पगार जो आहे ना तो शांततेचा पगार आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि जिथे मन शांत असतं तिथे पैसा कमी जरी असला तरी आयुष्य श्रीमंत असतं. आणि हा अनुभव भरपूर असे वरिष्ठ लिपिक आणि कनिष्ठ लिपिक सांगतात. स्थिरता हा एक मोठा मुद्दा आहे. लिपिक एकदा लागला ना की मग बदली, प्रमोशन हे सगळं असतातच, ठीक आहे. आणि वरिष्ठ लिपिक, सहाय्यक, अधीक्षक, कार्यालय प्रमुख असा स्पष्ट तुमचा जो आहे ना तर तो प्रवास असतो. म्हणजे तुमचं एकाच पदावर तुमचं आयुष्य थांबत नाही. Talathi आणि नगर परिषदेतही प्रमोशन होत असतात, पण तिथली पदसंख्या जी आहे ना तर ती कमी आहे. त्याच्यामुळे काय की वाट पाहावी लागते. म्हणजे फ्युचर जे आहे ना तर ती तुमचं लिपिक भरतीमध्ये अतिशय सुदृढ आहे. म्हणजे लिपिकमध्ये काय आहे, लिपिकमध्ये ना सिस्टम मोठी आहे लिपिकसाठी, त्यामुळे संध्या जास्त आहेत. आता खरी गोष्ट आहे, स्पर्धा परीक्षेची तयारी तलाठीसाठी खास काय काय विषय आहेत बघा. याच्यामध्ये महसूल विषय, भूमी अभिलेख, गाव पातळीवरचा अभ्यास, ठीक आहे, विविध कायदे आहेत, नगर परिषदेसाठीचे स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्यांचे कायदे आहेत, नगरपालिकेचे कायदे आहेत, नागरी प्रश्न आहे. हे सगळं तुम्हाला डिटेलमध्ये अभ्यासावं लागतं.
लिपिक आणि टंकलेखकासाठी काय आहे? मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान आणि हे कम्प्युटर टायपिंग, संपलं. हे सगळं कॉमन आहे. एकदा ही जर तुम्ही तयारी केली तर तुम्ही महसूल लिपिक, जिल्हा परिषद लिपिक, मंत्रालय लिपिक, आरोग्य लिपिक, शिक्षण विभाग लिपिक या सगळ्याच परीक्षा देऊ शकता. म्हणजे एक तयारी अनेक दरवाजे. आणि ही जी लिपिक भरती जी आहे ना, तर ही तुमची एक एंट्री पास आहे, मल्टी एंट्री पास आहे. आज ग्रामीण भागातला मुलगा तो शिक्षणासाठी शहरात जातो, भाड्याचं रूम, जेवणा खाण्याचा खर्च, क्लासेस, पुस्तकं, परीक्षा फॉर्म, सगळ्यावर पैसे खर्च होतात. आणि जर समजा त्याने Talathi किंवा Nagar Parishad भरतीसाठी जर फॉर्म भरला आणि जर नापास झाला, पुढच्या वर्षी तो परत तयारीला जाऊ शकतो का तो शहरामध्ये? पुन्हा तोच खर्च, तीच पुन्हा अनसर्टनिटी, होईल की न होईल, त्याचं प्रेशर वेगळं. पण लिपिकमध्ये तसं नाही आहे. तुम्ही एकाच वर्षात कमीत कमी 10 ते 12 जे आहेत ना, तर ते तुम्हाला संधी मिळतात. म्हणजे एकाच तयारीवर तुम्ही 10 ते 12 परीक्षा देऊ शकतात आणि एक ना दोन कुठल्या ना कुठल्या तरी ठिकाणी जे आहे ना, तर ते सिलेक्ट होण्याचे चान्सेस तुमचे चांगले असतात. म्हणजे तुम्हाला घरच्यांवर जो पैशाचा ताण जो आहे ना, तर तो कमी राहील आणि स्वतःचाही मानसिक ताण कमी राहील. मुलींच्या दृष्टीने Lipik Bharti जी आहे ना, ती खरोखर सोन्याची संधी आहे. म्हणजे सुरक्षित ऑफिस आहे, निश्चित वेळ आहे, रात्रपाळी ड्युटीची काम वगैरे करायची गरज नाही आहे. प्रवास जो आहे ना, तर तो मर्यादित आहे. कामाच्या तुलनेत जे आहे ना, तर ते इतर विभागापेक्षा खूप कमी काम. Talathi किंवा Nagar Parishad ड्युटीमध्ये ना फील्ड ड्युटी आहे, रात्री अपरात्री कॉल आहे, राजकीय प्रेशर आहे, दबाव आहे, हे सगळं मुलींसाठी ना फार कठीण जातं. म्हणून आज हजारो मुली लिपिक मार्गे सरकारी सेवेत यशस्वीपणे आपलं आयुष्य घडवत आहेत, कुटुंब सांभाळत आहेत आणि स्वतःची ओळख निर्माण करत आहेत. आता एक महत्त्वाचा मुद्दा सांगतो तुम्हाला, कट ऑफचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. Talathi Nagar Parishadमध्ये तुम्हाला तुमची उत्तरांची ॲक्युरसी जी आहे ना, ती कमीत कमी 80, 85 ते 90% पुढं, त्याच्या पुढंच लावावं लागणार आहे. 80% असाल तर तुमचं अनसर्टनिटी आहे. पण आता एक भरपूर चांगला अभ्यास केलेला वर्ग जो आहे ना, तर तो जाम झालेला आहे, अटकलेला आहे. आणि हे मुलं जे आहेत ना, नवीन जे पोरं या Talathi भरतीसाठी येणार आहेत ना, तर त्यांच्या पुढे त्यांचं एक प्रभुत्व आहे किंवा ज्यांचा ऑलरेडी अभ्यास झालेला आहे, रिव्हिजन आहे. म्हणजे मला सांगायचं आहे की कट ऑफ जे आहे ना, तर ते खूप जाणार आहे. 85 ते 90, 95% पुढेच तुमचं ॲन्सर्स जे आहेत तर ते बरोबर यायला पाहिजे. म्हणजे 200 मार्काचा जर पेपर असेल तर तुमचं 180, 85च्या पुढेच तुमचं कट ऑफ लागणार आहे. पण लिपिकमध्ये काय आहे माहिती का, की लिपिकमध्ये तुमचं 75, 70, 80पर्यंत, 70, 75, 80मध्येही तुमचं सिलेक्शन होतं. कारण ज्या पोरांचं थोडासा अभ्यास चांगला आहे ना, तो डायरेक्टली Talathi आणि Nagar Parishad या आणि इतर विभागाच्या याच्यासाठी जातो, लिपिकमध्ये जात नाही. ते स्वतःला नवीन दिशेने मोल्ड करत नाही.
म्हणजे परफेक्ट तुम्हाला असायलाच पाहिजे असं नाही आहे, पण कन्सिस्टंट जर तुम्ही असला ना तर तुम्ही 80%पर्यंत, 75-80% पर्यंत जर तुमचा स्कोअर करेक्शनचा जर असेल, तुमचं नाव जे आहे ना तर ते निवड यादीत येऊ शकतं. बघा, आजच्या या डिजिटल युगात सरकार जे आहे ना तर ते वेगानं ऑनलाईन कारभारावरती लक्ष देत आहे. प्रत्येक सरकारी फाईल, प्रत्येक नोंद जी आहे, प्रत्येक योजना आहे, सगळं काही जे आहे ना तर ते कम्प्युटराइज्ड होत आहे. आणि याच डिजिटल सरकारचा, डिजिटल गव्हर्नन्सचा खरा जो शिल्पकार जो आहे ना तर ते म्हणजे लिपिक आहे. संगणक चालवणारा, डेटा एंट्री करणारा, ऑनलाईन पोर्टल हाताळणारा, अर्ज प्रोसेस करणारा, हा सर्वात महत्त्वाचा दुवा म्हणजे लिपिक आहे. त्यामुळे भविष्यातही लिपिकाची गरज जी आहे ना तर ती कधीच कमी होणार नाही, उलटं वाढतच राहणार आहे. Talathi आणि म्हणजे महसूल विभाग आणि नगर परिषदेतही तंत्रज्ञान येत आहे. ऑफिस सिस्टम जे आहे ना, लक्षात घ्या, नेहमी लिपिक क्लर्क यांच्या भोवतीच फिरतं. आता तुम्हाला एक साधं उदाहरण देतो. एका गावात 3 मुलं आहेत समजा, let's say की 3 मुलं आहेत आणि पहिला मुलगा काय करतो, फक्त Talathi भरतीची तयारी करतो, दुसरा मुलगा नगर परिषदेची तयारी करतो आणि तिसरा मुलगा Lipik भरतीची तयारी करतो. 2-3 वर्षात पहिल्या दोन्ही मुलांचे हात जे आहेत ना तर ते रिकामे राहू शकतात, कारण त्यांना काय आहे की एक तर Talathi नाही तर मग नगर परिषद आहे, किंवा ते दोन्हीचीही तयारी करू शकता, पण ऑब्वियस गोष्ट आहे की त्यांना ते स्टँडर्ड आणि हाय क्वालिटीचं कॉम्पिटिशन त्यांना फेस करावं लागणार आहे. म्हणजे त्यांना वर्षभरातून फक्त जास्तीत जास्त 2च अपॉर्च्युनिटी असणार आहे, यापेक्षाही जास्त असू शकतात. पण मला म्हणायचं काय आहे की आपल्याला दूध सोडून चटणीच्या मागे का पळायचं? जी गोष्ट आपल्याला लवकर मिळत असेल त्याच्यावरती माणसानं जर फोकस केलं तर आयुष्यात स्टेबल व्हायला आणि आयुष्यामध्ये येऊन आपण काहीतरी अभिमानानं काहीतरी केलेलं आहे याचं एक अप्रूप वाटायला वेळ लागणार नाही. म्हणजे पहिले जे मुलं जे आहेत 1 आणि 2 नंबरचे जे असतील ना तर त्या मुलांचे हात रिकामे राहू शकतात, म्हणजे त्यांना कमी चान्सेस असतील. आणि तिसरा मुलगा तो एका वर्षामध्ये कमीत कमी 10-12 परीक्षा देऊन कुठं ना कुठं तो लागणार आहे, सिलेक्ट होणार आहे, याची शक्यता जास्त असते, निर्माण करतो शक्यता. म्हणजे प्रयत्नांची संख्या तुमची जास्त असेल ना तर तुमची रिझल्ट येण्याची आणि यशाची खात्री जी आहे ना तर ती देखील जास्त असते. साधी गणिताची गोष्ट आहे, जितके जास्त प्रयत्न तितकी जास्त तुमची यशाची टक्केवारी. म्हणून आज मी तुमच्यासाठी महालिपिक भरती ही जी बॅच आहे ना ही लॉन्च करत आहे. ही तुमच्यासाठी यशाचा मार्ग ठरणार आहे. आणि हा केवळ एक कोर्स किंवा ही एक बॅच नाही आहे, हे तुमच्या आयुष्यातील एक निर्णायक वळण आहे. कारण महाराष्ट्रातील ही पहिल्यांदाच ही अशा पद्धतीची ही जी बॅच जी आहे तर ती लॉन्च केलेली आहे. इथं फक्त तुम्हाला प्रश्न शिकवले जाणार नाही, इथं तुमची मानसिकता घडवली जाणार आहे. मी एका परीक्षेत अडकलोय, माझा 1 किंवा 2 मार्कांनी माझा कट ऑफमध्ये नंबर लागला, सर मी वेटिंग लिस्टमध्ये आहे, वेटिंग लिस्ट एक्सपायर झाली पण माझा काही नंबर लागला नाही.
हे सगळं सोडून मी आता 10-12 विभागाच्या परीक्षेसाठी तयार आहे आणि मी 2026 हे माझं नोकरीचं वर्ष साजरा करण्यासाठी तयार आहे. ही मानसिकता तुमची या बॅचमध्ये तयार होणार आहे. तुमची मराठी इथे जे आहे ना तर ती मजबूत होईल, मराठी ग्रामर मजबूत होईल, इंग्रजी ग्रामर मी स्वतः करून घेतो, गणित तुम्हाला सोप्या पद्धतीनं असं चुटकीसरशी सोडायला शिकणार, कम्प्युटरची भीती चालल्या जाईल, टायपिंगची तुम्हाला अडचण असणार नाही, तुमचा कॉन्फिडन्स जो आहे ना तर तो बदललेला असेल. आणि प्रत्येक टेस्टनंतर इथे टेस्ट, PDF, notes वगैरे सगळं काय आहे, सगळ्या टेस्टनंतर तुम्हाला तुमची जी प्रगती जी आहे ना तर ती दिसू लागेल. तर ही जी बॅच आहे, ही बॅच जर जॉईन करायची असेल तर आपलं E Swayam application download करा आणि जर तुम्हाला काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी आली 7066155355 वरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. फीस याची 1499 रुपये आहे. एक वर्षभराची याची व्हॅलिडिटी आहे. पुढच्या 3 वर्षामध्ये ज्या कोणत्याही भरत्या येणार आहेत सगळ्या भरत्या तुम्ही याच्यात तयारी करू शकता. मी इव्हन हे सांगतो तुम्हाला की talathi bharti, Nagar Parishad कुठलीही भरती जरी आली तरी तुमची तयारी याच्यात झालेली असणार आहे. स्पेसिफिकली फक्त तुमचं टायपिंग असेल, कम्प्युटर असेल, या बाकीच्या गोष्टीसाठी ही जी बॅच आहे ही अप्रतिम आहे, महाराष्ट्रातली एकच आहे. आता ऑफकोर्स या आपल्या बॅचचं प्रमोशन पाहून किंवा हे व्हिडिओ पाहून बाकीचे शिक्षक लोक लिपिक भरतीवरती फोकस करतील, तो भाग वेगळा आहे. तुमच्यासाठी ना talathi आणि Nagar Parishad म्हणजे ना एक मोठा दरवाजा आहे आणि त्याच्यासमोर ना एक मोठं कुलूप आहे. आणि लिपिक म्हणजे काय आहे की तुमच्यासमोर छोटे छोटे भरपूर असे दरवाजे आहेत आणि छोट्या छोट्या त्याच्या चाव्या आहेत. कोणत्या तरी एका चावीनं कोणता तरी दरवाजा उघडणार आहे. तुमच्यासाठी प्रश्न फक्त एवढाच आहे की तुम्हाला त्या गर्दीत त्या एकाच विहिरीचं पाणी घेण्यासाठी उभं राहायचं आहे त्या दुसऱ्या विहिरीवर जाऊन तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. शहाणपणानं तुम्हाला बाकीच्या सगळ्या दरवाजांच्या चाव्या हातात घ्यायच्या आहे का त्या एकाच दरवाजावरती डोकं आपटून आपटून रक्त बंबाळवायचं आहे. तुमचं शिक्षण, तुमची मेहनत, तुमचं स्वप्न हे सगळं तुम्ही वर्षानुवर्ष एका परीक्षेसाठी पणाला लावणार आहात की अनेक संधीमध्ये विभागून स्वतःचं भविष्य जे आहे तर ते सुरक्षित करणार आहात. लिपिक भरती म्हणजे सुरक्षितता, स्थिरता आणि सातत्यानं तुम्हाला मिळणाऱ्या संधीचं प्रतीक आहे. आज ज्या मुलांकडे स्वप्ने आहे पण घरची आर्थिक परिस्थिती डळमळीत आहे, ज्या मुलींना सरकारी नोकरी पाहिजे आहे आणि सुरक्षितता पाहिजे आहे, त्यांनी या बॅचमध्ये जॉईनिंग करा. आणि मी तुम्हाला एक आश्वासन देऊ इच्छितो की पुढच्या एक वर्षामध्ये जेवढ्या काही भरती येणार आहेत तर एकापेक्षा जास्त भरतीमध्ये तुमचं लिपिक म्हणून निवड यादीत नाव असणार आहे.
म्हणून मनापासून सांगतो, Talathi, Nagar Parishad भरती ह्या ज्या आहेत ना, या वाईट नाही आहे, ही मानाची पदं आहेत, चांगली पदं आहेत, पण लिपिक ही त्यांच्यापेक्षा जास्त संधी देणारी, कमी स्पर्धेची, कमी कट ऑफची, वर्षभर जाहिरात येणारी, अशी एक जास्त जॉब मिळवून देणारी किंवा जास्त तुमचं सिलेक्शन करून देणारी ही एक भरती आहे. हा फरक जर तुम्हाला समजला तर आज तुमचा निर्णय बदलू शकतो आणि जर तुमचा निर्णय बदलला तर तुमचं आयुष्यही बदलू शकतं. म्हणजे आजच ठरवा, एक स्वप्न पाहायचं आहे तर ते जास्त शक्यतेच्या मार्गावरती पहा आणि जो मार्ग तुम्हाला यशस्वी लवकर करून देऊ शकतो तो म्हणजे लिपिक भरती. तुमच्यासाठी, तुमच्या कुटुंबासाठी, तुमच्या भविष्यासाठी ही खरी योग्य दिशा आहे. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार आहे. 5 तारखेच्या नंतर या बॅचसाठी आपले काय म्हणता येईल की डेमो सेशन्स होणार आहेत. हे डेमो सेशन्स तुम्ही अटेंड करा, जॉईन करा आणि नंतर तुमचा निर्णय जर घेतला तरी चालेल. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काय दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील नोंदवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. राम राम.